बॉलिवूडचा प्रसिद्ध अभिनेता अजय देवगण सध्या त्याच्या चित्रपट सिंघम थ्रीमुळे चर्चेत आहे. अशातच अजय देवगणचा एक जुना व्हिडिओ व्हायरल होत आहे. या व्हिडिओमध्ये अजयने त्याच्या आवडत्या अभिनेत्रीबद्दल भाष्य केले आहे. अजय नेमके काय म्हणाला, चला तर मग जाणून घेऊया. हे ऐकून माधुरीलासुद्धा आश्चर्य वाटलं. रिपोर्टनुसार अजय देवगणचे बॉलिवूडची सुपरस्टार करिश्मा कपूरसोबत अफेअर होतं. ते तीन वर्ष रिलेशनशिपमध्ये होते. त्यानंतर रवीना टंडनसोबत रिलेशनशिपमध्ये होता. इतकंच नव्हे तर त्याचं नाव मनीषा कोइरालासोबतही जोडलं गेलं होतं. त्यामुळेच अजयला करीनासोबत ब्रेकअप करावा लागला होता. मनीषा आणि अजय यांनी कच्चे धागे, हिंदुस्तान की कसम, कंपनी, लज्जा, धनवान यांसारख्या सिनेमांमध्ये एकत्र काम केलं होतं. दरम्यान एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये गुंडाराज या सिनेमाच्या शूटिंगदरम्यान अजय काजोलच्या प्रेमात पडला. या जोडप्याने इश्क, हलचल, दिल क्या करे, प्यार तो होना ही था यांसारख्या अनेक सिनेमांमध्ये एकत्र काम केलं आहे. एकोणीसशे नव्याण्णवमध्ये अजय आणि काजोलने लग्न केलं. या जोडप्याला आता न्यासा आणि युग अशी दोन मुलं आहेत.